ते <clears throat> आज मी तुमच्यापुढे एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे आणि तो विषय अशा पद्धतीचा आहे की समाजामध्ये जी क्रूरता आता सध्या वाढलेली आहे, ही जी क्रूरता आपण बघितली की आपल्याला असं वाटतं की अरे असं का होतं? बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो. ही क्रूरता म्हणजे उदाहरणार्थ एक क्रौर्याचं उदाहरण म्हणजे काय, तर पत्नीचा छळ केला, पत्नी लैंगिक शोषण केलं, अशा अनेक प्रकार आणि भावाभावामधली भांडणं आहेत, खून केला, मारामाऱ्या केल्या, हे जे काय आपण सगळं बघतोय आत्ताच्या ह्याच्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये जे क्रौर्य वाढलेलं आहे, क्रूरता वाढलेली आहे, मनामधली जी काय माणसाची क्रूरता आहे ह्याचं टोक आपण गाठायला लागलोय का, अशा पद्धतीच्या शंका हे सोशल मीडिया वगैरे आपण प्रत्येक वेळेला बघतो, टीव्ही बघतो, बातम्या वाचतो, अशा पद्धतीच्या बातम्या सारख्या धडकतात. ह्याच्या मागचं मूळ कारण काय असावं, कशामुळे इतकं क्रौर्य वाढलं असेल, असा एक थोडासा जर विचार केला तर त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टींची उकल करता येण्यासारखं आहे. आणि त्याची कारणं काय आहेत आणि त्याची शारीरिक कारणं काही आहेत का, काही मानसिक कारणं आहेत का, काही भौगोलिक कारणं आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण एक विचार आत्ता करणार आहोत. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर सुरुवातीला आपण असं बघूया की ह्या सगळ्या गोष्टी क्रिया, आता ही क्रियाच आहे ना, क्रौर्य दाखवणे, क्रौर्य दर्शवणे आणि क्रूरतेप्रमाणे एखादी क्रिया करणे. तर ही जी क्रिया घडती, कशी घडती क्रिया, तर मन, बुद्धी आणि शरीर ह्या तीन गोष्टी कुठलीही क्रिया करण्यासाठी आवश्यक असतात. चांगली क्रिया करायला सुद्धा मन पाहिजे व्यवस्थित, बुद्धी पाहिजे आणि शरीरानं त्या ओबे केली पाहिजे. असे हे तीन घटक त्यामध्ये मूलभूत आहेत. पहिली गोष्ट जी तुम्हाला जाणवती ती मनाला जाणवती. त्याच्यानंतर ते मन, तो विचार तुमचा मनामध्ये आलेला तो विचार, तो विचार बुद्धीकडे जातो. बुद्धीकडे जाऊन त्याचं विवेकानं विचार केला जातो. अविवेकी बुद्धी असेल किंवा विवेकी बुद्धी असेल त्या पद्धतीनं त्याच्याबद्दलची क्रिया पुढची शरीराकडनं घडत असते. विवेकी विचारी असेल मनुष्य तर त्याच्या हातनं चांगलं कार्य घडणार, चांगले निर्णय घेतले जाणार. आणि जर का अविवेकी मनुष्य असेल तर त्याच्या हातनं विचित्र निर्णय घेतले जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर ही एक मूलभूत प्रक्रिया सांगितली तुम्हाला, क्रिया कशी घडती त्याची एक मूलभूत प्रक्रिया आपल्याला इथं गृहीत धरता येईल. तर ही मूलभूत प्रक्रियामध्ये सगळ्यात महत्वाचं सुरुवात कुठनं होतीये? मनातनं सुरुवात होतीये. म्हणजे मनाला एखादी गोष्ट जाणवली, मनामध्ये एखादी भावना आली, मग त्याच्यातनं विचार व्यक्त झाला मनामध्ये आणि तो विचार बुद्धीकडे गेला. म्हणजे सुरुवात मनापासून आहे. मग मन कसं पाहिजे आपलं? मग मनाबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. तर मनाचे तीन गुण वर्णन केलेले आहेत, सत्वगुण, रजगुण आणि तमगुण. सत्वगुण म्हणजे काय? सज्जनता, शालीनता, स्वच्छता, सुचिता व विवेकी विचार हे सत्वगुणाचं लक्षण आहे. त्यानंतर रजोगुणाचं लक्षण काय? राग येणे, लोभ वाटणे, मत्सर वाटणे, अहंकार वाटणे हे राजस गुणाचं लक्षण आहे. आणि दंभ गुणाचं कसं लक्षण आहे? तर अज्ञानीपणा, आळशीपणा, जडपणा हे सगळं तमोगुणाचं लक्षण आहे. हे सगळे जे आपण आता गुणवर्णन केलेले आहेत हे तुमच्या मनाला जाणवतात. आता एखादा मनुष्य काय असतो, अगदी फार परीक्षा जवळ आलेली आहे, अभ्यास करायचा आहे, आळस करतो, अभ्यास करत नाही, म्हणजे काय, काहीतरी तमोगुण त्याच्यामध्ये वाढलेला आहे. एखादा मुलगा काय करतो की बाहेर खेळायला जातो, परीक्षा आलेली आहे पण तरी सुद्धा क्रिकेट खेळायला गेला, रजोगुण त्याच्यातला वाढलेला आहे. आणि जो सत्वगुणाचा मुलगा आहे तो सावध स्वरूपानं त्याचं अभ्यासाकडे लक्ष देत असतो व तो परीक्षेची तयारी करत असतो. हे एक फरक तुम्हाला मूलभूत सांगितला की त्या मुलाचं मन कुठल्या गुणाकडे झुकलेलं असू शकतं हे ओळखण्याचं एक मोजमाप तुला तुम्हाला मी हे सांगतोय. तसंच माणसांच्या बाबतीतही आहे. एखादा माणूस अशा सारख्या एराजाऱ्या घालतोय, अं, काहीतरी बडबडतोय, कुणावर तरी रागवतोय, रजोगुण प्राबल्य झालेलं आहे. एखादा मनुष्य घरामध्ये नुसता झोपून राहिलेला आहे, काही सकाळपासून संध्याकाळपर्यंत काही केलेलं नाहीये, तमोगुण वाढलेला आहे. एखादा मनुष्य योग्य वेळेत उठलेला आहे, त्याचं नित्य नियमाचे क्रम सगळे व्यवस्थित चालू आहेत, तो त्याचं काम व्यवस्थित करतोय, सत्वगुणाचे हे द्योतक आहे. ही आपल्याला ह्याच्यावरनं ह्या सगळ्या गोष्टींवर सात्विक, राजस आणि तामसिक अशा पद्धतीची उदाहरणं समाजामध्ये बघायला मिळतात.
आता मग ह्याच्यामध्ये सगळ्यात चांगला गुण कुठला? तर सत्वगुण. राजस आणि तामस हे गुण आहेत का? तर नाही, हे दोन दोषच आहेत. पण ह्यांना गुण म्हणून वर्णन केलं असलं तर हे मूलतः दोषच आहेत. मग सत्वगुण सगळ्यांच्या शरीरामध्ये का निर्माण होत नाही असा एक उपप्रश्न तुमच्या मनामध्ये येईल. तर त्याला काही कारण आहेत. मन घडायला मन मन घडायला काही कारण आहेत आणि ती कारणं कोणकोणती आहेत? तर मनावर होणारे संस्कार. मग ते मनावर होणारे संस्कार कुठले कुठले आहेत? सांस्कृतिक संस्कार आहेत, धार्मिक संस्कार आहेत, कौटुंबिक संस्कार आहेत, सामाजिक संस्कार आहेत व अन्नाचे संस्कार आहेत. आता तुम्ही मला विचाराल की अन्नाचे संस्कार कसले आलेत? तर आयुर्वेदानं मनाचं अन्नमयत्व वर्णन केलेलं आहे. मन हे कसं आहे? आयुर्वेद म्हणतो मन हे अन्नमय आहे. ज्या पद्धतीचं अन्न तुम्ही खाल त्या पद्धतीचं तुमचं मन बनत असतं. मग आता कुठल्या पद्धतीचं अन्न सात्विक आहे, कुठल्या पद्धतीचं राजस आहे, कुठल्या पद्धतीचं तामस आहे, असा एक प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण होईल. जे अन्न तुमच्या घरामध्ये बनतं, रोजच्या जेवणामध्ये घरामध्ये बनतं, जे तुमच्या पत्नीनं, बहिणीनं किंवा आईनं बनवलेलं असतं, ते अन्न सात्विक समजावं. व जे अन्न तुम्ही बाहेर खाता, विक खरेदी करून खाता, हॉटेलमध्ये जाऊन खाता, ते अन्न हे राजस तामस अशा गुणाचं तुम्हाला मिळतं, ते सात्विक गणलं जात नाही. मग एखादा प्रश्न विचारेल की अन्नदान करतात लोक, धार्मिक क्षेत्रामध्ये अन्नदान करतात, देवळामध्ये अन्नदान करतात, ते तुम्ही अन्न कसलं पकडाल, सात्विक का राजस का तामस? तर ते अन्न सात्विक म्हणून पकडलं जातं, कारण त्या अन्न वाटपामागची भूमिका महत्वाची आहे. सगळ्यात महत्वाचा असा विषय लक्षात घ्या की तुमचं अन्न कुठल्या भूमिकेतून आणि कुणी बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये त्याचे हेतू काय आहेत. त्याचे हेतू जर का पैसे कमवणं असेल, त्याचे हेतू जर का व्यवसाय करणं असेल, तर ते अन्न ॲटोमॅटिकली राजस व तामस गुणाकडे झुकलं जातं. अन्न वर्ण किती चांगलं दिसतंय, किती स्वच्छ आहे याला महत्व नाहीये.
त्यामध्ये संस्कार काय घडलेले आहेत ह्याला महत्व जास्त आहे. आणि हे संस्कार तुमच्या घरामध्ये जेवढे चांगले घडतात तेवढे बाहेर कुठेही चांगले घडत नाहीत. तुम्ही म्हणाल समजा एखाद्या नातेवाईकानं आपल्याला बोलवलं जेवायला, अरे पण तो घरातच बनवणार ना जेवणाचं. त्यानं जर घरात बनवलेलं असेल, त्याच्या पत्नीनं, त्याच्या आईनं किंवा त्याच्या बहिणीनं ते अन्न बनवलेलं असेल आणि आपल्याला आमंत्रित केलं असेल आणि मग आपण गेलो असेल तर ते अन्न हे सात्विक गणलं जाईल. म्हणजे त्या अन्न बनवण्याच्या मागची, अन्न तुम्ही ग्रहण करणार आहे त्याच्या मागची भूमिका काय आहे त्या अन्नाच्या मागची, ही जर तपासली तर तुम्हाला सात्विक कुठलं, राजस कुठलं, तामस कुठलं ह्याचा शोध लागू शकतो. आता ह्या हल्लीच्या दुनियेत डॉक्टर तुम्ही सांगताय की असं अन्न पाहिजे, सात्विक पाहिजे, अमुक पाहिजे, हे कसं शक्य आहे? नाही शक्य आहे, मलाही माहित आहे. पण जास्तीत जास्त वेळा तुम्ही जर का सात्विक अन्न खाण्याचा प्रयत्न केला तर तुमचं मन हे सात्विक बनत जातं आणि त्याचा तुम्हाला खूप चांगला उपयोग होतो. आता काही लोक अशी आहेत का की जे कुठलंही अन्न खातात पण सात्विक आहेत? आहेत ना. ती अपवादात्मक लोक सापडतात. ह्याचं एक कारण महत्वाचं आहे, म्हणजे अन्नाचा ग्रहण केल्यानंतर त्यांच्या बुद्धीचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा त्या अन्नावर पडणारा प्रभाव, प्रभावाने हा नियम बदलतो. कुठलाही नियम हा आयुर्वेदामध्ये जर का प्रभाव आला तर तो बदलू शकतो, अशा पद्धतीचं वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. म्हणजे एखाद्या द्रव्याचा, आता समजा उदाहरणार्थ तुम्ही आवळा घेतला तर आवळा हे द्रव्य कसं आहे? आंबट आहे. आम्ही काय म्हणतो, आंबट खाल्ल्यानं पित्त वाढतं, आवळ्यानं पित्त शमन होतं. मग ते कसं कार्य घडतं? प्रभावानं घडतं. आयुर्वेद पण त्याला मान्यता देतो की हे काही का गोष्टीमध्ये असं घडू शकतं, त्याचं कारण आहे प्रभाव, हे कारण आहे. मग हे प्रभाव कुणाला असतात? जो पूर्ण बुद्धीनं साक्षेपी मनुष्य असतो त्या मनुष्याला कुठल्याही अन्नाची कोणतीही बाधा होऊ शकत नाही. कारण ते कसं ग्रहण करायचं, काय करायचं, ह्याच्या मागचं लॉजिक काय ठेवायचं असतं ह्याचा त्यानं विचार केलेला असतो आणि त्याच्यावर त्याचे उपाय पण तयार असतात. त्यामुळं त्याला कधीही ते अन्न बाधत नाही. पण सर्वसामान्य जो मनुष्य आहे, सामान्य बुद्धीचा मनुष्य आहे, असामान्य बुद्धीचा मनुष्य असं ठीक आहे, पण सामान्य बुद्धीच्या माणसाला हे समजत नाही.
अनावधानानं तो खात असतो, पण त्याच्यावर तशा पद्धतीचे संस्कार हे घडत असतात. म्हणून मनाचं अन्नमयत्व हे अतिशय महत्वाचं आहे. त्यामुळं त्या पद्धतीचं अन्न, सात्विक अन्न जर तुम्ही खाल्लं तर तुमचं मन हे सात्विक बनतं. मग आता जनरली अन्न सात्विक कोणतं गणलं जाईल, कुठलं अन्न सात्विक आहे? तर तुम्ही रोज जे पोळी, भाजी, भात, आमटी, कोशिंबीर वगैरे हे जे खाता हे सात्विक अन्न आहे. घरी बनवलेलं, तुमच्या आईनं, पत्नीनं किंवा बहिणीनं बनवलेलं अन्न हे सात्विक आहे. पण त्याचबरोबर तुम्ही घरामध्येच बनवलेलं अन्न आहे. समजा उद्या तुम्ही म्हटला की आम्ही घरात मटण बनवले तर ते सात्विक होईल का? तर ते राजस होईल. हा राजस आहार झाला. मिठाई बनवली, हा राजस आहार आहे, घरातच बनवली पण राजस आहार आहे, तर ते रजोगुणाकडे जात. म्हणजे तुमची इंद्रिय ह्या अशा पद्धतीच्या अन्नानं चाळवली जातात, त्यामुळे ते राजस आहे. त्याचबरोबर तामसिक अन्न कोणतं? शिळं अन्न घरामध्येच आहे, घरामध्येच बनलेलं आहे, पण तुम्ही दुसऱ्या दिवशी खाताय, ते शिळं अन्न आहे. ते अन्न शिळं म्हणून ते तामसिक जर गणलं जातं. किंवा जास्त दिवस ठेवलेलं एखादी गोष्ट ही तामसिक होते. आता हे तामसिक होते म्हणजे काय होते ऍक्च्युली, तर ती पचायला मुळात जड होते. तुम्ही जर का सकाळचा भात बनवून ठेवलेला आहे आणि तोच भात संध्याकाळी खाताय तर तो साधारणपणे आठ ते दहा पट पचायला जड होतो आणि त्याच्यापासून मग सगळ्या गोष्टी तुमच्या घडत असतात. आणि ज्या पद्धतीचं तुम्ही अन्न खाल त्या पद्धतीचे संस्कार मनावर घडतात. हे वस्तुतः आपल्या नजरेला समोर येतात. उदाहरणं बारीक निरीक्षण करून जर बघितलं आपण तर ही उदाहरणं आपल्याला दिसतात. हा एक नवीन विषय आहे, ह्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती द्यावी. क्रूरता का वाढलेली आहे, क्रूरता माणसामध्ये का इतकी ठासून भरलेली आहे? दुसरी गोष्ट, मार्दवता का नाही, दया दयाभाव का राहिलेला नाहीये, करुणा का राहिलेली नाहीये? तर त्याच्या मागचं हे अन्न हे एक कारण आहे. संस्कार, अन्नाचे संस्कार हे एक महत्वाचा हा विषय मला तुम्हाला प्रकर्षानं सांगायचा होता. हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. आणि विशेषतः जे ग्रोईंग चिल्ड्रन्स आहेत, जे आत्ता वाढतायत, वयानं मोठे होत आहेत, की जे भविष्य आहेत, भारताचं भविष्य आहे, तुमचं कौटुंबिक भविष्य आहे, अशा मुलांबद्दलची काळजी तुम्ही ह्या पद्धतीने घेतली तर मला नाही वाटत की त्यांच्यावर संस्कार वाईट होतील, चांगलेच घडतील संस्कार. आणि आपण आपल्या कुटुंबाच्या लोकांना चांगले संस्कार देणं हे आपलं कर्तव्य मानून केलं पाहिजे.
आपल्या कुटुंबापासून सुरुवात करा, मग समाजाला तुम्ही सांगू शकता आणि मग अख्खा समाज सुधारणा होऊ शकते व ही जी क्रूरता आहे ही क्रूरता आपल्याला कमी करता येऊ शकते. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जर आजपर्यंत हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.